गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. मित्रांनो, भारताचे प्रथम उपराष्ट्रपती आणि द्वितीय राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक महान पुरुष, तत्वज्ञ, विचारवंत आणि एक आदर्श शिक्षक होते. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तामिळनाडू राज्यातील तिरुपती या गावी झाला. त्यांचे आईचे नाव सीतम्मा तर वडिलाचे नाव सर्वपल्ली व्ही स्वामी असे होते. सर्वपल्ली व्ही स्वामी असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये पूर्ण झाले. अत्यंत गरिबी होती, अत्यंत गरिबी होती मित्रांनो. त्यांनी आपल्या मिळालेल्या शिक्ष शिष्यवृत्तीमधून शिक्षण पूर्ण केले. त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी त्यांनी अनेक कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्य केले. मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा गडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा गडा, किती उपकार मानू तुमचे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे मला कळेना. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे मते यांचे मते समाजाच्या विकासासाठी शिक्षकाचा खूप मोलाचे योगदान असते. समाजाच्या विकासासाठी शिक्षकाचा खूप मोलाचे योगदान असते, खूप मोलाचे योगदान असते. त्यांनी केले त्यांनी शिक्षण क्षेत्रासाठी केलेल्या कार्यामुळे तसेच त्यांना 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 भारत देशात पाच सप्टेंबर हा दिवस हा दिवस शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो केला जातो. हिऱ्या हिऱ्याप्रमाणे पेलू पाडतो तो गुरु, जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतो तो म्हणजे गुरु. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण भारताचे भा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांना भारत सरकारने इसवी सन एकोणीसशे चोपन्नमध्ये सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्नने सन्मानित केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण राधाकृष्ण यांचे कार्य शब्दात मांडता येणार नाही इतके अतुंग आहे. शेवटी एवढेच बोलावेसे वाटते, गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना ज्ञान नाही, गुरुचा ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथे दिले ज्ञान तोच खरा तीर्थस्थान. साक्षर आम्हाला बनवले जीवन काय आहे, साक्षर आम्हाला बनवले जीवन काय आहे हे समजावले, बरोबर चूक ओळखायला शिकवले, असे महान गुरु आम्हाला लाभले, असे महान गुरु आम्हाला लाभले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.